नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शाकंभरी पौर्णिमा, तसेच गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तसेच ही जी पौर्णिमा आहे तर ही वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा वर्षातून फक्त एकदाच येते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, पण शाकंभरी पौर्णिमा ही वर्षातून एकदाच येते. यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच गुरुवार आहे, यामुळे हे अतिशय शुभ योग जे आहे तर ते एकत्र जुळून आलेले आहेत आणि या योगावरती आपल्याला होईल तेवढी सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत हा योग तयार होतो आणि या योगावरती आपण एक सेवा मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेली आहे, 12 फुलवातींची सेवा. ही जर सेवा आपण चालू केली तर नक्कीच आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. जर तुमच्याही काही महत्त्वाची कामं अडलेली असेल, तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून ती जी सेवा आहे ना ती आजपासून तुम्ही चालू करू शकतात. गुरुपुष्यामृत योग हा संपूर्ण दिवस आणि रात्रभर आहे, यामुळे तुम्ही ही सेवा कधीही चालू करू शकतात. याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी सविस्तरपणे सांगितलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन ती सेवा नक्कीच पाहू शकतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि सोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा इतर काही दोष असतील, काही अडचणी असतील, वारंवार भांडणे असेल, मतभेद असेल, कलह असेल, नवरा बायकोंचं घरामध्ये पटत नसेल आणि आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत दारिद्र्य आणि गरिबी येत असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये कर्ता पुरुष म्हणजेच आपल्या पतीची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच या पौर्णिमेला करून पहा. मी हा जो उपाय सांगते ना, हा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावस्येला सुद्धा सांगत असते किंवा काही असा शुभ योग असतो ना त्यावेळी सुद्धा तुम्हाला सांगत असते. आपण जर प्रत्येक पौर्णिमा, अमावस्या किंवा असे शुभ योगावरती असे हे उपाय जर केले ना त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी, तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर ना रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. अतिशय 3 शुभ योग जे आहेत ना हे एकत्र जुळून आलेले आहेत आणि या योगावरती आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. मूठभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर या तिळासोबत तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ना, ती पिवळी मोहरी घ्यायची आहेत. 5 लवंग घ्यायचे आहेत, 5 वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि सोबतच जर तुमच्याकडे ज्या लाल मिरच्या असतात बघा, तर त्या 7 लाल मिरच्या असेल तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि थोडेसे खडे मीठ जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. हातात घेणं शक्य नसेल, खाली सांडत असेल तर एक प्लेट तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर ना या वस्तू घेतल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्या घरात लहान मुलं असतील ना, किरकिर करणारे, सतत आजारी असतात, सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात किंवा मोठेही मुलं असतात, सांगितलेलं ऐकत नाही, तर अशा मुलांवरून तुम्हाला 7-7 वेळा या ज्या वस्तू आहेत तर या उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती आहे, दवाखाना करताय परंतु तिला गुण पडत नाही आहे, नेहमीच आजारी असते, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या घरातला कर्ता पुरुष असेल, त्याच्या काही आयुष्यामध्ये अडचणी येत असेल, त्याचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरनं चिडचिड करत असेल, नेहमीच टेन्शनमध्ये राहत असेल, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला या ज्या वस्तू आहे ना, या आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममध्ये आपल्याला जे कोपरे असतात त्या कोपऱ्यांमध्ये टच करायचे आहेत आणि shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा. आणि ह्या ज्या वस्तू आहे ना, ह्या आपल्याला घेऊन आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. गेल्यानंतर ना आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा आपल्याला उतरवून घ्यायचे आहे. उतरवत असताना उंबरठ्याची वरची आणि खालची बाजू जी असते त्याला ही प्लेट किंवा तुमच्या हात हा टच झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. उतरवल्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना घराच्या बाहेर जी दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला या वस्तू तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि आपल्या देवघरामधल्या देवतांचं दर्शन करायचं आहे. जर या वस्तू तुम्ही फेकताना मागे बघितलं फिरून तर तिथली निगेटिव्हिटी जी आहे ना ती पुन्हा आपल्या घरामध्ये येत असते. आता घरामध्ये हे दोष किंवा निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा ही फक्त बाहेरच्या लोकांमुळेच आपल्या घरामध्ये येते का? नाही. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये काही चांगल्या गोष्टी बोलत असतो किंवा वाईट गोष्टी बोलत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदेवता हे प्रत्येक वेळी तथास्तु म्हणत असतात आणि सगळ्या गोष्टी तथास्तुच होत असतात. यामुळे वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये बोलायचं थोडंसं कमी करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठलेही दोष हे निर्माण होणार नाही. आणि दोष हे वाढत गेले की आपल्या घरातल्या व्यक्तींना त्याचा त्रास व्हायला सुरुवात होतो. जसं की तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे आजारपण असेल किंवा एखादे महत्त्वाचं काम पूर्ण न होणं किंवा मुलांची प्रगती न होणं यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. आता बऱ्याच जणांना घराच्या बाहेर फेकायला जागा नसते, अशांनी काय करायचं, एक पंती घ्या आणि 4 ते 5 कापराच्या वड्या घ्या, सोबत बाहेर घराच्या बाहेर घेऊन जा आणि गेल्यानंतर तिथे तुम्हाला ते जाळून टाकायचं आहे किंवा तुमच्या घराच्या बाहेर मोठा एखादा डस्टबिन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकतात आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.